वर्ग कमी असला तरी काही कामानिमित्त पुरुष वर्ग जरी बाहेर असेल किंवा मी बघते रोज घरामध्ये सगळे उपस्थित असतात आणि मागे एवढे जमलेले सगळे तरुण वर्ग आहे, माझे बंधुत्व सगळे माझ्या पाठीशी आहे, सगळे माझे ग्रामस्थ माझ्या पाठीशी आहे, हा माझा अभिमान आहे. आणि मला खरंच आन-, आनंदाची गोष्ट ही वाटते की माझ्या माता भगिनी बहुसंख्येने उभ्या आहेत. आणि आज मी सांगू इच्छित आहे की भाऊ म्हटले की आज आपला उमेदवार प्रत्येकाच्या खरंच अभिमान वाटतो भाऊ मला, तुम्ही म्हणताय की मी प्रत्येक जण उमेदवार आहे, तर आज ही गोष्ट सगळ्या गावामध्ये फिरत असताना मला प्रत्येक जणाच्या तोंडून हे ऐकायला भेटतं, अरे तिन्हेवाडी एक झालंय, त्याच्यामुळे तुमचा विजय निश्चित आहे. आणि मला माहिती आहे माझे तिन्हेवाडी ग्रामस्थ कायम माझ्या पाठीशी राहतील आणि मी कुठेही कमी पडणार नाही, ही ग्वाही मी तुम्हाला देते. येणाऱ्या काळामध्ये वाफगाव रेटवडी गटासाठी कधीही कमी पडणार नाही, तीही माझी जबाबदारी आहे आणि निश्चित मी ती जबाबदारी पूर्णपणे पार पडेल, कारण की आतापर्यंत आपण माझं काम पाहिलेलं आहे आणि पुढच्याही काळात काम पाहणार आहे. म्हणून मला एकदा संधी देऊन बघा, कधीही आपल्या गावाला. आज मी बघते की प्रत्येक कार्यक्रम मी आपल्या तिन्हेवाडीचे पाहत आलेले आहे, कधी सांडभोरवाडीत होतो, कधी आरुडेवाडीत होतो, कधी पाचारणेवाडीत होतो, पण बहुसंख्येने पाचारणेवाडी, तिन्हेवाडी आणि आरुडेवाडी आज एकत्र आली, हा माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि येणाऱ्या काळामध्येही हे असंच एकत एकता राहील आणि अशी मी तुम्हाला आज या ठिकाणी ग्वाही देते, कारण की मागच्या वेळी मला वाटतं कोंडी भाऊंची इच्छा होती की भाऊ म्हणत होते की आपण सगळेजण एकत्र तिन्हेवाडीचा कार्यक्रम घेऊ, पण येणाऱ्या काळात मी भाऊ खरंच पुढाकार घेऊन तिन्हेवाडीचा कार्यक्रम आपण एकत्रच घेणार आहोत अशी मी शाश्वती देईल. आणि धन्यवाद मनापासून आपण सर्वजण एक एक होऊन काम करत आहोत आणि निश्चित आपला विजय होईल असं आपणच म्हणत आहोत, तर निश्चित लोकांपर्यंतही हाच मेसेज जाणार आहे की आपला विजय झालेला आहे आणि मी कुठेही कमी पडणार नाही. मी आज पुन्हा ह्या व्यासपीठावरती सांगते आणि पुढच्याही काळात हेच सांगत राहील. आणि ज-, आतापर्यंत मी जर बँकेच्या माध्यमातून भरती केली, भरतीच्या माध्यमातून त्रेपन्न जागा भरल्या होत्या आपण, तर त्या माध्यमातून सगळ्या मुलांना आपण की काम देण्याचा प्रयत्न केला, ज्या ज्या संचालकांना जेवढ्या जागा दिल्या, मी कुठल्याही गावावरती अन्याय न होता पहिले दोन गावची मुलं आपण लावून घेतली आणि दोन बाहेरच्या गावची लावून घेतली, म्हणजे तोही माझ्यासाठी सगळ्यांना एकरूपाने मला एकत्र घ्यायचं आहे, ही ही जाणीव मला पहिल्यापासून आहे. आणि वाफगाव रेटवडी गटासाठी मी कधीही विकास करण्याच्या माध्यमातून कधी कमी पडणार नाही, हा माझा अभिमान आहे. आणि आपण आज एक, एक सगळे एकत्र आलेले आहेत आणि असेच माझ्यासाठी प्रचाराच्या माध्यमातून.
आपण सर्वजण एक बाहेर पडाल अशी मी अपेक्षा व्यक्त करते. अ- अपेक्षा नाही तर मी मागणी करते की आपण सगळ्यांनी माझ्याबरोबर बाहेर यावं आणि माझ्या माता भगिनींचं निश्चित उद्यापासून नऊ वाजता तयार राहावं. मी न्यायला येणार आहे वाडीमध्ये तुम्हाला, तिथे मी काही कमी पडणार नाही. हा, धन्यवाद.
केलं त्याच्यामुळे आजचा विषय काय आहे किंवा आजचं एकत्र येण्याचं कारण काय आहे हे सर्वांच्याच लक्षात आलेलं आहे. तरीही आपल्या गावातील उमेदवार सौ अश्विनीताई राजेंद्र पाचारणे या वाफगाव रेटवडी गटातून इच्छुक आहेत. इच्छुक नव्हे, त्या उमेदवारच आहेत आणि त्यामुळे अनेक मला वाटतं पाच सहा महिने म्हटले की ते प्रचार करत आहेत. अगदी प्रत्येक गावात जाऊन लहान लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांपर्यंत त्या चांगल्या प्रकारे पोचलेल्या आहेत. आणि आज त्यांनाही असं वाटलं की आपल्या गावाशीही आपला संवाद व्हावा, आपल्या गावच्या काही अपेक्षा असतील किंवा कोणाची काही खंत असेल तर तीही आपल्याला कळाली पाहिजे. म्हणून आज त्यांनी सर्वच तिन्हेवाडीला, सर्व तिन्हेवाडीतील कार्यकर्ते, मान्यवर सर्वांनाच एकत्र घेऊन आज हा ही चर्चा आणि हा संवाद खरंच यातून बरंच काही त्यांना उणीवा असतील किंवा चांगला रिस्पॉन्स असेल, या सगळ्याच गोष्टीचा अंदाज आपल्या सगळ्यांना आलेला आहे. अगदी तरुण वर्ग असेल, वारकरी असतील, महिला भगिनी असतील किंवा सर्वांनीच आपलं मनोगत चांगल्या प्रकारे व्यक्त केलेलं आहे. खरं तर या सगळ्यांनंतर बोलण्याची मला संधी मिळाली आणि काय बोलावं असा हा मला प्रश्न पडला, कारण मनात जेवढं आहे सगळं तर या सगळ्यांनी थोडं थोडं बोलून टाकलेलं आहे आणि यांच्यापेक्षा वेगळं माझं काही असं मत नसेल. मीही आपल्या सर्वांसोबतच आहे, अश्विनीताईंच्या पाठीमागे.